नमस्कार शेतकऱ्यांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवासाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा निर्यात बंदी संदर्भात केंद्रीय पथकाकडून नाशिकमध्ये कांदा पाहणी, निर्यात बंदी हटवा शेतकऱ्यांची मागणी. काय म्हणताय केंद्र पथ केंद्रीय पथक, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती राहणार आहे, शेतकरी बांधवांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आताच्या क्षणाची आलेली आहे, कांदा निर्यात बंदी संदर्भातील आहे. शेवटपर्यंत नक्कीच बघावी कळकळीची विनंती. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना वारंवार आपण सांगतो आहे आणि तशीच ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे. जसं की स्क्रीन बघू शकता, अत्यंत महत्त्वाची अपडेट असल्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचायला करू शकता. केंद्रीय पथकाकडून नाशिकमध्ये कांदा पाहणी, निर्यात बंदी हटवा शेतकऱ्यांची मागणी. Nashik जिल्ह्यातील कांदा पिकाचा आढावा घेण्यासाठी केंद्रात केंद्र सरकारचं उच्चपदस्थ अधिकाऱ्यांचं एक पथक सध्या राज्यात आले आहे. मंगळवारपासून सहा तारखेपासून पथकाचे जिल्ह्यातील दिंडोरी आणि कळवण तालुक्यातील कांदा पिकाचा आढावा घेतला. त्यामुळे कांद्याचे दर घसरलेले असताना केंद्राच्या पथकाच्या हा दौरा महत्त्वपूर्ण मानला जात आहे. या पथकामध्ये केंद्र सरकारचे कृषी विभागाचे अप्पर सचिव मनोज कुमार आणि उपसंचालक पंकज कुमार यांच्या मार्गदर्शनाखालील हे चार सदस्यीय पथक कांदा पिकाचा आढावा या ठिकाणी घेत आहे. भावातील घसरण सुरूच, <clears throat> निर्यात बंदी हटवण्याची शेतकऱ्यांची मागणी, उन्हाळा कांदा लागवड, भावातील घसरण सुरू. एकीकडे हे केंद्र पथक नाशिकमधील कांद्याच्या परिस्थितीची पाहणी करत असताना जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याचे दर घसरण्याची मालिका मात्र सुरूच आहे. आशिया खंडातील सर्वात मोठी कांद्याची बाजारपेठ असलेल्या lasalgaon कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या कांदा किमान सहाशे, कमाल तेराशे तर सरासरी अकराशे रुपये क्विंटल प्रति क्विंटल विकला जात आहे, ज्यामुळे शेतकरी अडचणीत सापडले आहे. दरम्यान यापूर्वी ऑक्टोबरच्या अखेरीस व नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात देखील केंद्रीय पथकाने कांदा पिकाच्या पाहणीचा दौरा केला होता. केंद्र सरकारच्या केंद्रीय पथकाला हा राज्यातील कांदा पीक पाहणीचा आतापर्यंतचा तिसरा दौरा आहे. निर्यातबंदी हटवण्याची शेतकऱ्यांची मागणी. राज्य कृषी विभागाने केंद्र सरकारच्या पथकाच्या दौऱ्याबाबत बोलताना म्हटले आहे की केंद्र सरकारच्या पथकाने जिल्ह्यातील कांदा पीक, अवकाळी पाऊस आणि दुष्काळामुळे कांदा पिकाचे झालेले परिणाम याचा आढावा या तीन दिवसीय दौऱ्यामध्ये घेतला. केंद्राच्या या पथकाने दिंडोरी आणि कळवण भागातील शेतकऱ्यांना कांदा पिकाची पाहणी केली, तसेच शेतकऱ्यांसोबत कांदा पिकाबाबत चर्चा केली. यावेळी शेतकऱ्यांनी निर्यात बंदीनंतर कांदा दरात झालेली मोठ्या नुकसानीची माहिती पथकाला दिली. तसेच सरकारने कांदा पिकावर निर्यात बंदी मागे घ्यावी अशी कळकळीची विनंती या पथकाकडे केली आहे. त्यामुळे आता या केंद्रीय पथकाच्या दौऱ्यानंतर कांद्यावरील निर्यात बंदी हटणार का हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. उन्हाळी कांदा लागवड.